नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामांना ठार मारण्याचे कपटी डाव दिव्ययोगिनी मामांनीच हाणून पाडला. सुमारे 400 बकरी घेऊन बाळूमामांचा तळ टेकपुर्ली भागात होता. स्वतः मामा मेंढरे घेऊन चारण्यास जात असत. त्याचवेळी त्या भागातील दोन दरोडेखोरांनी निरीक्षण केले की या धनगरासोबत बाळूमामा कोणी गडी नाही, हा एकटाच आहे. याला ठार मारल्यास सर्व मेंढ्या आयत्या मिळतील. आपले कार्य साधण्यासाठी ते योग्य संधी शोधू लागले. ते बाळूमामांच्या मागावर सतत राहिले. एका डोंगराच्या पायथ्याला मामा मेंढ्या पाहत बसले होते. डोंगरावरील बाजूस त्यांचे लक्ष नव्हते. मामा बसलेले वरील बाजूस एक मोठा दगड होता. तो दगड वरून ढकलला तर मामा चिंगरून मरतील असे दरोडेखोरांना विचार केला आणि त्यांनी तो दगड खाली ढकलून दिला. तो दगड चेंडूसारखा गोल दगड वाढत्या वेगाने घसरू लागला. परंतु दिव्य वेगाने काही अंतर आल्यावर त्या दगडाचे अकस्मात दोन तुकडे झाले आणि बाळूमामांच्या उजव्या बाजूस एक तुकडा गेला व डाव्या बाजूस एक तुकडा गेला. मामा देवावतार असल्याने त्यांना दरोडेखोरांचा उद्देश पूर्वीच समजला होता. त्यामुळे मामांच्या इच्छेने त्या दगडाचे दोन तुकडे झाले आणि मामा सुरक्षित राहिले. हे आतर्क घडलेला पाहून दरोडेखोरांनी तेथून पलायन केले. यानंतर मामाने त्या दरोडेखोरांना शिक्षा सुनावली आणि मामाचे शब्द म्हणजे त्या दरोडेखोरांना झालीच असणार. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.